One zero zero. बोलવાનું એમ ને.
हिरवेगार निसर्ग कोकण. हाय मित्रांनो, नमस्कार. चला, मी कोकणात चाललोय गावी. मुलांची शाळा चालू झालेली आहे आता. सोळा तारखेपासून शाळा चालू होणार आहे. बघा कसं ट्रेनमधून नजारा आहे कोकणातलं एकदम. दाखवेन तुम्हाला आमच्या गाव गावचे व्हिडिओ सर्व व्यवस्थित आहे. मी दोन दिवस. बघा, मुलं तिकडं ना मासे पकडतायत गलाने. कोकणात पावसाला सुरुवात झालेली आहे. हिरवगार मस्तपैकी कोकण बघा कसं नटलेलं आहे झाडाने. सात मिनिटाचा रेल्वेचा बोगदा आहे.
हा मित्रांनो कशेडी दिवाण खवटी सात मिनिटाचा रेल्वेचा बोगदा आहे मित्रांनो. हा कशेडी दिवाण खवटी येथून ट्रेनला बाहेर निघायला सात मिनिट लागतात. हाय नमस्कार मित्रांनो, चला मी आलेलो आहे गावी आज. आता चाललो आहे गलाने मासे पकडायला धरणावरती. धरण बाजूलाच आहे माझ्या घराच्या बाजूला. ते बघा आमचे कातकरी चाललेत सगळे बादल्या वगैरे घेऊन. बघा कशी वाट आहे. बघा आमचं धरण पूर्ण कसं भरलेलं आहे ते. बघा कसा नजारा आहे पूर्ण. हा मे आत्ता मी मे पण मे महिन्यात आलो होतो, पूर्ण खाली होतं धरण या साईडला. आता बघा पूर्ण भरलेलं आहे. आता आम्ही गलाने मासे पकडू, दाखवेन तुम्हाला नक्कीच कसे आमच्याकडे मासे भेटतात ते गलाला. नक्की नक्की. हा पूर्ण धरण आहे. हा पूर्ण धरण इथपर्यंत असं भरतं सर्व. आता इथे आर्यन आलेला आहे, आर्यन मासे पकडायला. आता बघूया आपण आर्यननी किती मासे पकडले आणि गलान. संकेत शेटने काहीतरी काढलेलं आहे. नक्की जरा व्हिडिओमध्ये दाखवा जरा. एक मिनिट एक मिनिट जरा चालू असंच राहू दे. तो बघा मित्र गलानं गलाला मासा लागलेला आहे. दाखवतो मी तुम्हाला, एक मिनिट थांबा तुम्ही. हा बघा लागलेला आहे. तो बघा गलाला कालचोडू लागलेला आहे.
हा बघा केवढा पकडलेला आहे तो बघा. बघा मस्तपैकी आमच्या धरणाचा कालचेडू मासा बघा गलाला पकडलेला आहे. हा बघा आहे ना मोठा,
हाय मोठा आहे.
लावायची गलाला छोटी छोटी.
चांगला चिंगलं घालूया.
बघा कसा नजारा आहे कोकणातला. नक्की आवर्जून एकदा भेट द्या कोकणामध्ये. आमच्या खेड तालुक्यामध्ये आमचं शिरवली गाव बघा. आत्ता पण पंधरा मे महिन्यामध्ये हा पूर्ण सर्व खाली झालेलं असतं धरण. चला आपण आता जाऊया आर्यन शेटकडं. आर्यन शेटने बघूया गव्हाच्या पिठाला काय पकडलेलं आहे. तो गव्हाच्या पिठानं कालचेडू पकडतोय आर्यन शेट. बघूया किती पकडलाय ते कालचेडू. तू किती पकडलेस रे? हा हा
काय नाही भेटले अजून, काय नाही भेटले.
काय लावतोय? पिसलांडी लावतोय अक्की. नक्की ज्याला सुतेरी लागणार आहे. हे बघा कसे गल लावलेले आहेत मित्रांनो. हे बघा, आणि तिथे ती मोराची काडी दिसते ना, ती समजून जायची. ती मोराची काडी पुढे पुढे जायला लागली ना की समजायचं गलाला मासा लागलाय म्हणून. हे बघा ही मोराची काडी दिसते ना, ते समजून जायचं हळूहळू न्यायला लागले की. हे बघा कसे गल लावलेले आहेत.